नमस्कार. ज्येष्ठ राजकीय सामाजिक विश्लेषक सन्माननीय राजू परुळेकर यांची मी काल सकाळी घेतलेली मुलाखत काल रात्री आपल्या अभिव्यक्ती चॅनलवरती अपलोड झाली आणि त्यानंतर काल रात्रभर आणि आज सकाळपासून सगळ्या सुजान नागरिकांनी महाराष्ट्रभरातल्या मोठ्या प्रमाणात व्यक्त केलेली एक कॉमन प्रतिक्रिया म्हणजे, राजू सर, परुळेकर सर असे उद्विग्न होऊ नका, तुमचं बोलणं थांबवू नका. आपल्या अभिव्यक्तीच्या या सगळ्या प्रेक्षकांची भावना मी नक्कीच समजून घेऊ शकतो, मी सहमत आहे. परंतु का उद्विग्न होणार नाहीत ते? केंद्रातील आणि राज्यातील सत्ताधाऱ्यांच्या आशीर्वादानं जो काही देशाचा आणि राज्याचा सगळा सत्यानाश, बट्ट्याबोळ सुरू आहे, त्याबाबत सातत्यानं पुराव्यांसह, संदर्भांसह आवाज उठवूनही जनतेकडून काहीच कोणत्याच प्रकारची कृती होत नसेल. सोनम वांगचूक यांच्यासारख्या देशप्रेमी वैज्ञानिक त्यांना चक्क देशद्रोहाच्या आरोपाखाली तुरुंगात डांबण्याचा नालायकपणा झाल्यानंतर सुद्धा लडाखच्या व्यतिरिक्त देशाच्या बाकीच्या भागातून निषेधाचा तीव्र स्वर उमटणार नसेल, आपल्या निरपराध भारतीय नागरिकांचा त्या काश्मीरमध्ये, त्या पहलगाममध्ये निर्घृणपणे बळी घेतल्याचा आरोप आपण ज्या देशावरती करतो, ज्या पाकिस्तानवर करतोय, त्याच देशासोबत आपण क्रिकेटच्या मॅच खेळणार असू आणि देशातील तमाम जनता मिटक्या मारत त्या मॅच पाहणार असेल, त्याच्यानंतर जल्लोष साजरा करणार असेल, तर मग कोणीही संवेदनशील आणि देशप्रेमी माणूस उद्विग्न होणार नाही तर काय होणार सांगा तुम्हीच. अदानी ज्या पद्धतीने केंद्र आणि राज्यातील सत्ताधाऱ्यांच्या सहाय्यानं, साथीनं संपूर्ण देशातील जमिनी, वनसंपत्ती, खनिज संपत्ती बळकावतोय, त्याबाबत राजू परुळेकर सातत्यानं आवाज उठवत होते, मागील काही काळ सातत्यानं लिहित होते, बोलत होते. तर त्यांच्या विरोधात त्या अदानीने क्रिमिनल केस दाखल केली, ती सुद्धा तिकडे गुजरातला गांधीनगरच्या कोर्टात. 1 तारीख झाली त्या केसची नुकतीच आणि आता लगेच परवा दुसरी तारीख आहे. त्यांना आता तिकडे मुंबईवरून गुजरातला त्या गांधीनगरला फेऱ्या माराव्या लागत आहेत सारख्या. बाकी ते वकील वगैरे सगळं आलाच सगळा मनस्ताप. किती लोकांनी त्यांना समर्थन कळवलं राजू परुळेकर सरांना, किती लोकांनी त्या अदानीच्या या कृत्याचा निषेध केला. मग का उद्विग्न होणार नाही माणूस? प्रत्येक वेळी पैशाचीच मदत, आर्थिक मदतच गरजेची असते असं नसतं. आपलं समर्थन दाखवणं, आपला सपोर्ट व्यक्त करणं, आम्ही आहोत तुमच्यासोबत, काहीही काळजी करू नका, इतकं बोलणंसुद्धा अनेकदा प्रचंड महत्त्वाचं असतं.
इतकं बोलायला सुद्धा जर लोकांना वेळ नसेल तर माणसाला उद्विग्नता का येणार नाही सांगा लोक हो. बरं, प्रत्यक्ष त्यांच्याशी बोलूनच आपलं समर्थन व्यक्त करणं गरजेचं असतं का? तोच एक मार्ग आहे का? तर आता तसं अजिबातच नाही. हल्ली आपण जवळपास बहुतांश सगळेच वेगवेगळी समाज माध्यमं वापरत असतो. तुम्ही ट्विटर पूर्वीच, आत्ताचं एक्सवर असाल, फेसबुकवरती असाल, इंस्टाग्रामवरती असाल, व्हॉट्सअप वापरत असाल, तिथे स्टेटस ठेवत असाल, मी सोनम वांगचूक यांच्यासोबत असं एक वाक्य लिहिणं का अवघड असतं सांगा? मी राजू परुळेकर यांच्यासोबत असे केवळ चार शब्द लिहिणं काय इतकं मोठं कठीण असतं? हे चार शब्द समोरच्याला लढण्यासाठी बळ देतात, उमेद देतात. आपण जे काही करतोय आणि ज्यांच्यासाठी करतोय त्यांचा आपल्याला पाठिंबा आहे, त्यांचा आपल्याला समर्थन आहे, हे दिसल्यावरती लढणाऱ्या माणसाच्या अंगामध्ये अजून 10 हत्तीचं बळ येतं. हे लक्षात घ्या लोक हो. रस्त्यावर उतरून दगडी मारा किंवा रस्त्यावर उतरून जाळपोळ करा, कायदे मोडा, असं कुणालाही म्हणजे सोनम वांगचूक किंवा राजू परुळेकर अशा विचारांच्या लोकांबाबत म्हणतोय मी, दंगलखोर नेत्यांबाबत नाहीत. महाराष्ट्रातल्या दंगलखोर नेत्यांबाबत मी आता थोड्या वेळात बोलणारच आहे याच भागात पुढे. परंतु आपल्या समर्थनासाठी काही हिंसात्मक कृती करा, काही बेकायदेशीर कृत्य करा, असं कोणीही सोनम वांगचूक यांच्यासारखा सच्चा देशप्रेमी नेता, कुणीही खरा देशभक्त लेखक, पत्रकार राजू परुळेकर यांच्यासारखा किंवा कुणीही सामाजिक कार्यकर्ता कधीही म्हणणार नाही. परंतु परवानगी घेऊन शांततापूर्ण मार्गाने रॅली काढता येऊ शकते. समाज माध्यमांचा प्रभावी वापर करता येणं शक्य आहे. सत्याग्रह, उपोषणं हे मार्ग आहेत. या अतिशय प्रतिकूल आणि अतिशय आव्हानात्मक काळामध्ये की जेव्हा आपली या देशातली लोकशाही प्रणाली संपुष्टात आणण्याची सगळी पूर्वतयारी पूर्ण झालेली आहे, अशा काळामध्ये जे लोक आपल्यासाठी प्राणपणाने लढतायत त्यांच्या पाठीशी आपण नाही उभं राहिलं तर येणारा भविष्यकाळ आपल्याला निश्चितपणे दोषी ठरवेल, अपराधी ठरवेल, याच्यामध्ये काहीही शंका नाही. पहा, विचार करा. आणि आता आपला आजचा विषय, आपला जवळपास अर्धा महाराष्ट्र किंबहुना त्यापेक्षा सुद्धा अधिक भूप्रदेश आपला राज्यातला पाण्याखाली आहे. आपलं सर्वस्व गमावलेल्या लाखो शेतकऱ्यांच्या डोळ्यांमधले या न थांबणाऱ्या अश्रूंची दृश्य पाहून जीव प्रचंड हेलावून जातोय. त्या शेतकऱ्यांचा, त्यांच्या कुटुंबियांचा आक्रोश ऐकून प्रचंड कासावीस होतोय जीव. या राज्यातील प्रत्येक संवेदनशील माणूस त्या ओल्या दुष्काळाच्या सावटाखाली असणाऱ्या प्रत्येक शेतकरी बांधवासाठी, त्याच्या कुटुंबातील त्याच्या प्रत्येक व्यक्तीसाठी आपल्याला काय देता येईल, आपल्याला काय करता येईल त्याचा विचार करतोय. अनेक लोक या महाराष्ट्रातले अनेक संस्था संघटना शक्य होईल तशी मदत घेऊन तिकडे पोचतायत सुद्धा सातत्यानं, जे शक्य होईल ते करतायत. आणि महाराष्ट्रावर, महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांवरती, त्यांच्या कुटुंबांवरती ओढवलेल्या या अतिशय भयानक आपत्तीमध्ये सुद्धा काही नालायक, काही नीच प्रवृत्तींना मात्र धर्मांधता आणि धर्मांधतेचं राजकारण सुचतंय. अडचणीत सापडलेल्या त्या शेतकऱ्यांचं त्यांना काही पडलेलं दिसत नाही. सर्वस्व गमावलेल्या लाखो कुटुंबांचं या नालायक लोकांना काही पडलेलं नाही. त्यांच्या डोक्यात दिवस रात्र केवळ धर्मांधतेचे घाणेरडे किडे वळवळत राहतात. आणि त्यात सगळ्यात आघाडीवर आहेत ना या महाराष्ट्रात ते त्या, मी नाही कधी बोलत त्यांना गुरुजी वगैरे, परंतु बरेच लोक त्या ज्याला गुरुजी वगैरे बोलतात ना, त्या सांगलीच्या त्या sambhaji bhideचे जे विकृत किडे आहेत ना महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पसरलेले, ते या सगळ्या नालायकपणात आघाडीवरती आहेत. महाराष्ट्रातील बहुजन समाजातील पोरांना शिक्षण आणि कामधंद्यापासून दूर ठेवण्यासाठी मनुवादी विचारधारेचा या सत्तेवरती आपला अंकुश कायम राखण्यासाठी ते sambhaji bhide, तो ते मिलिंद एकबोटे आणि अन्य तसेच त्यांच्यासारखे जे या महाराष्ट्रातले काही लोक उद्योग करत असतात ना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने, छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने बहुजन समाजाच्या सगळ्या बावळट पोरांना भुलवून कधी काय ते बलिदान मास, कधी काय त्या दुर्गदौडी, कधी आणखीन अशाच प्रकारचं काय काय, त्या सगळ्या बाबींचा अंतिम उद्देश एकच असतो, संघ भाजपची सत्ता आणि ब्राह्मण्यवादी मनुवादी वर्णश्रेष्ठत्वाचा अहंकारी विचार कायम राखणं या राज्यात. त्यांच्या या उपक्रमांमध्ये कोणी जोशी, रानडे, आठले, देशपांडे, मोने, आपटे, गोडसे वगैरे वगैरे आडनावाच्या लोकांची पोरं कधीही सहभागी होत नाहीत. त्या सगळ्यांची पोरं चांगलं उत्तम शिक्षण घेणार आणि मग परदेशामध्ये जाणार. आता परत यावं लागतं त्यापैकी बऱ्याच जणांना किंवा भविष्यकाळात यावं लागणार आहे ते सोडा, परंतु यांच्या या उपक्रमांमध्ये तुम्ही पहा, मी अनेकदा चेक केलेलं आहे म्हणून सांगतो, सगळे पाटील, कांबळे, भोसले, म्हात्रे, राणे, गावडे, लांडगे वगैरे वगैरे बहुजन आडनावांची पोरं धावतायत मशाली घेऊन. घर चालवण्यासाठी वय उलटून चाललं तरी बाप शेतामध्ये काबाड कष्ट करणार ग्रामीण भागात, इकडं शहरी भागात असेल तर कुठंतरी नोकरी करणार बाप आयुष्यभर, रिटायर्ड झाला तरी कुठं त्याच्यानंतर पण दुसरं काय जॉब मिळतोय का, नोकरी मिळतो का ते पाहणार. घरातील माता भगिनी संसाराचा गाडा वाहता वाहता आयुष्यभर चिंतेने वाकून गेलेली असते आणि बिना कामधंद्याची ही पोरं आपली जातात बहुजन समाजातली त्या दौडीला संभाजी भिडेच्या. ज्या प्रवृत्तींनी आपल्या शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला, ज्या प्रवृत्ती आपल्या ज्ञानोबा माऊली त्यांचे माता पिता तिथपासून ते तुकाराम महाराजांपर्यंत ज्यांनी छळ केला, ज्या प्रवृत्तींनी महाराजांच्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराभवासाठी आणि अफजल खानाच्या विजयासाठी, मिर्झा राजे जयसिंग यांच्या विजयासाठी या महाराष्ट्रामध्ये होम हवन केले छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराभवासाठी, ज्या प्रवृत्तींनी ज्योतिबा आणि आपल्या सावित्रीबाईंवरती शेणाचे गोळे फेकले, दगडांचा वर्षाव केला, ज्या प्रवृत्तींनी डॉक्टर दाभोलकर आणि गोविंद पानसरे यांचे बळी घेतले, ज्या प्रवृत्ती आजही कधी त्या राहुल सोलापूरकराच्या रूपामध्ये त्याच्या मुखातून, तर कधी त्या नागपूरच्या आपल्या सन्माननीय फडणवीस साहेबांचा स्नेही असणाऱ्या प्रशांत कोरटकरच्या रूपामध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची, राजमाता जिजाऊंची आजही बदनामी करतात, त्याच नीच प्रवृत्तींना आपण साथ देतोय, त्याच प्रवृत्तींचे हात बळकट करतोय, याचं कोणतंही भान या आपल्या भरकटलेल्या बहकलेल्या बहुजन समाजातील पोरांना बिलकुल राहिलेलं नाही. ते पूर्वीचं ahmadnagar आणि आता ahilyanagar, तिथे असाच नवरात्र उत्सवानिमित्त त्या sambhaji bhideच्या संघटनेचा ते काय कुठलं तरी त्याचं प्रतिष्ठान का काय आहे, मागे नाव वाचलं होतं कधीतरी, ते पैसे गोळा करताना सिंहासनासाठी वगैरे सोनं गोळा करताना त्याच्या वतीनं कसल्या तरी दौडीचा कार्यक्रम ठेवला होता तिथे. ते ठीक, घरचं खाऊन त्या भिडेसाठी धावा, हरकत नाही कुणाची, परंतु तिथे रस्त्यावर त्या दौडीच्या मार्गावरती रांगोळ्या काढण्यात आल्या आणि त्यात I love Muhammad अशी रांगोळी काढण्यात आली मोठ्या अक्षरांमध्ये. ही मोठी अक्षरं लिहिण्यात आली I love Muhammad रांगोळीच्या साह्याने. आता मला सांगा, काय संबंध आहे यांच्या दौडीचा आणि या गोष्टीचा? यांची दौड कशाच्या निमित्तानं? तर नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं. त्यात धावणारे सगळे येडे कोण? सगळे स्वतःला मनुवादी समजणारे, हिंदू समजणारे. मग त्यात त्या मार्गावरती हे I love Muhammad लिहिण्याचं कारणच काय? बरं, लिहिलं ते लिहिलं आणि वर काय नालायकपणा केला तर त्या रांगोळीवरून धावले हे विकृत, ती रांगोळी विस्कटून टाकण्यासाठी. म्हणजे पहा, उद्या या राज्यातल्या मुस्लिमांनी काही कार्यक्रम ठेवला आणि तिथं जय श्रीरामची रांगोळी काढली किंवा ब्रह्मदेवाची काढली किंवा विठ्ठलाची काढली किंवा विष्णू आणि शंकराची काढली किंवा एखाद्या शंकराचार्याची रांगोळी काढली आणि त्या रांगोळीवरून जर मुस्लिम पोरं धावली तर काय होईल? किती मिरच्या झोंबतील या सगळ्या मनुवाद्यांना, किती आग लागेल या सगळ्या त्या भिडे बिडेच्या सगळ्या धारकऱ्यांच्या मूर्खांच्या बुडाखाली. मग या हरामखोरांना काय गरज होती दौडीच्या कार्यक्रमामध्ये हे मुस्लिम धर्मियांना त्यांच्या सर्वोच्च प्रेषिताला अशा प्रकारे अवमानित करण्याची? आणि मग या नालायकपणाच्या विरोधात, या हरामखोरीच्या विरोधात त्या मुस्लिम बांधवांनी नगरच्या निषेधसुद्धा नोंदवायचा नाही. त्यांनी शांतपणे ह्या सगळ्या या मनुवाद्यांचा नंगानाच सहन करायचा का? कशासाठी?
त्या संभाजी भिडेच्या नीच आणि कारस्थानी लोकांनी ती रांगोळी काढली नसती त्या दौडीच्या मार्गावरती आणि त्यावरून ते मूर्ख धावले नसते त्या भिडेचे अनुयायी बावळट, तर पुढचं काही होण्याचा प्रश्नच उद्भवत नव्हता ना. परंतु जी काही माहिती आज मला उपलब्ध झाली, नगरमधल्या माझ्या अनेक जबाबदार स्नेही आणि मित्रांशी मी बोललो सकाळपासून, त्यानंतर जी माहिती मिळाली त्यानुसार त्या घटनेनंतर मुस्लिमांनी रास्ता रोको वगैरे केला म्हणून त्यांच्यावरती लाठी हल्ला आणि त्यांच्यावरच अटकेची कारवाई करण्यात आली. मात्र ती रांगोळी ज्यांनी काढली ते आणि त्या रांगोळीवरून जाणीवपूर्वक जे धावले ते त्यांच्यापैकी कुणावरही कारवाई झालेली नाही. फडणवीसांनी त्यासाठीच गृह खातं गेली अनेक वर्ष सातत्यानं स्वतःकडे ठेवले. sambhaji bhide तर त्यांना गुरुस्थानी असल्याचं त्यांनी विधानसभेमध्ये जाहीरपणे सांगितलंय. आणि हे संग्राम जगतापसारखे त्या आमदार नगरच्या, तो गोपीचंद पडळकर दिवटा, तो कोकणचा दिवटा एक नितेश राणे, हा संग्राम जगताप नगरचा वगैरे, हे असतील कोणत्याही वेगवेगळ्या पक्षांचे, परंतु हे फडणवीसांच्या खास टीमचे भाग आहेत. आणि त्या सगळ्यांचा एकच उद्देश, महाराष्ट्रामध्ये जातीय धार्मिक तेढ वाढवत ठेवणे, बस. आपल्या वडिलांनी आयुष्यभर त्या नगरमधला सर्व धर्म समभाव कसा सांभाळला, त्या नगरमधील गंगा जमनी तहजीबचं त्यांनी कसं आयुष्यभर संरक्षण केलं, संवर्धन केलं, प्रोत्साहन दिलं त्या तहजीबला, हे हा उथळ डोक्याचा आणि धर्मांध झालेला त्यांचा पुत्र आमदार संग्राम जगताप पूर्णपणे विसरून गेलेला दिसतोय. या राज्यात सातत्यानं मुस्लिमांना डिवचण्याचे उद्योग मागील काही काळापासून सत्ताधारी पक्षाच्या लोकांकडून सातत्यानं सुरू आहेत आणि फडणवीस त्यांच्यावर कोणतीही कारवाई करत नाहीयेत. मुस्लिमांच्या संयमाचा बांध फुटावा आणि त्यांनी काहीतरी विघातक कृत्य करावीत आणि मग त्यातून पुन्हा एकदा धार्मिक ध्रुवीकरण करून येऊ घातलेल्या जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या, नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या निवडणुका जिंकाव्यात, असा हा सगळा घाणेरडा डाव आहे या लोकांचा. आपण त्या मुस्लिमांनाच सांगत राहायचं, बाबांनो शांत राहा, बाबांनो शांत राहा, बाबांनो सहन करा, यांचा हा कपटी डाव ओळखा. किती काळ रस्त्यावरती खाली जय श्रीराम लिहून त्यावरनं मुस्लिम पोरं धावली तर या मनुवाल्यांना चालणार आहे का ते? रस्त्यावरती खाली ओम नमो शिवाय लिहून किंवा हिंदू देवदेवतांची चित्र काढून त्यावरती मुस्लिम पोरं धावली तर या मनुवाद्यांना चालणार आहे का या राज्यातल्या? तसं घडलं तर हे लोक पेटवून टाकतील ना हा महाराष्ट्र.
मग हे मुस्लिमांना नाहक डिवचण्याचे विकृत आणि नीच धंदे का करत राहतात हे हरामखोर? काय दवडी फिवडी करायच्यात तुमच्या, ते तुमची तुम्ही काशी घाला ना, त्यांना का डिवचता? तिकडे शेतकरी रडतोय प्रचंड, त्याची पोरं बाळं रस्त्यावरती आलेत, त्याची सगळी गुरं ढोरं सगळं वाहून गेलंय. त्याच्याविषयी थोडी पण संवेदना बाळगा नालायक लोकांनो, की त्याबाबत तुमचं सरकार, तुमचं फडणवीस, तुमचे एकनाथ शिंदे, तुमचे अजित पवार शेतकऱ्यांना आधार द्यायला कमी पडतायत, नालायक ठरलेत, त्याच्यावरून जनतेचं लक्ष हटवण्यासाठी तुम्ही हे उद्योग करताय. नाठाळ नीच आहात तुम्ही. या महाराष्ट्राची राख रांगोळी करणं हाच तुम्हा सगळ्यांचा उद्देश आहे. या राज्यातील जी काही सुजाण जनता आहे अजूनही या मनुवाद्यांच्या धर्मांध बहकाव्यामध्ये न सापडलेली, त्यांच्या सापळ्यात न अडकलेली, त्यांनी आता या लोकांना धडा शिकवण्याचं जरा मनावर घ्यायला हवं. बस झालं आता शांतपणा. त्या नगरमधल्या सुजाण जनतेने ती रांगोळी काढण्याची विकृत कल्पना कुणाच्या विषारी डोक्यातून निघाली आणि ती प्रत्यक्ष कोणी अंमलात आणली आणि त्या रांगोळीवरून धावणारे जे जे कोणी होते, लहान मोठे सगळेच, त्या सगळ्यांवरती शेण खातात का? अन्नच खातात ना, साधी अक्कल नाही. त्या सगळ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई होण्यासाठी नगरकरांनी पोलिसांवरती दबाव निर्माण करायला हवा. नगरमधली गंगा जमनी तहजीब कायम राहावी यासाठी तिथल्या सगळ्या सगळ्या धर्माच्या सुजान लोकांनी एकत्र येऊन या अशा धर्मांध किड्यांना धाक बसावा यासाठी लोकशाही मार्गाने काही कृती करायला हवी. असल्या प्रवृत्तींचा आपल्याच गावातून, आपल्याच शहरातून निषेध केला जातोय हे या असल्या गावगुंडांना समजायला हवं, दिसायला हवं. महाराष्ट्राच्या गावागावात हे जे धर्मांधतेचं विष पसरवलं जातंय मागील काही काळापासून, त्याला अटकाव करण्यासाठी बाहेरून कुणी येणार नाही लोक हो. गावागावातील भले संख्येने कमी असले तरी, परंतु गावागावातील सुजाण नागरिकांनीच आता पुढाकार घ्यायला हवा त्यासाठी. आणि हे नाही घडलं तर मग काय होईल आपल्या या महाराष्ट्राचं नजीकच्या भविष्यात? बोलण्याची सांगण्याची गरज आहे का? पहा, विचार करा. इतकंच बोलायचं होतं आजच्या भागात, इथेच थांबतो. धन्यवाद.